उद्धव ठाकरे यांचा महायुतीच्या नेत्यांना थेट इशारा. नागपूरमध्ये झालेल्या कार्यक्रमामध्ये उद्धव ठाकरे यांनी भाजपा आणि केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्यावर टीका केली. कोणत्याही परिस्थितीमध्ये राज्यातील हे सरकार आम्ही उलथवून टाकणार असा निश्चय उद्धव ठाकरे यांनी केला. Eknath Shinde यांना दाढीवाला डिंक्या आणि अजित पवार यांना गुलाबी अळी म्हणत त्यांच्यावर देखील टीका केली. हे दोघेही संघाला लागलेली एक प्रकारची कीड आहे अशा शब्दात उद्धव ठाकरे यांनी टीका केली. आपल्याला नुसता विजय नको तर दणदणीत विजय मिळाला पाहिजे असे उद्धव ठाकरे म्हणाले. आमची सत्ता आल्यावर महाराष्ट्राची चाललेली लूट मी थांबवून दाखवणार असे उद्धव ठाकरे म्हणाले. त्याचबरोबर मी मुख्यमंत्री असताना एकही उद्योग गुजरातला गेल्याचे आपण ऐकले नाही असे देखील त्यांनी नमूद केले. ही विधानसभा निवडणूक सत्तेची निवडणूक नसून महाराष्ट्राची लूट थांबवण्याची लढाई आहे असे उद्धव ठाकरे म्हणाले. जो महाराष्ट्रप्रेमी असेल तो महाविकास आघाडीच्या बाजूने उभा राहील असे आवाहन उद्धव ठाकरे यांनी केले.